खऱ्या भारुडाला सुरुवात. भारुड काय आहे? जुगलबंदी भारुड. ज्यांनी आता अतिशय सुंदर आवाजामध्ये भारुड गायला ते युवा भारुडकार अतुल हातेकर, किड्या बिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर व मी संदीप मोहिते, तिप्पेळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी. मावशी, भारुडाचा सामना होईल. दोघात का हाणामारी होणार नाही, पण शब्दिक चकमक जरूर होईल. काय अतुल हातेकर, तुझी माझी र जमली आज जोड. अरे सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल हो गया. तात्या, आमच्या गावात कुत्र जरी भुकलं, कुत्र सुरात भुकतंय. आणि मावशी, माझ्या गावात एखादं जन्मलेलं बारकं बाळ जर रडायला लागलं तर व्या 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 करून सुरात रडतंय. ही सामन्याला आला अतुल हातेकर. ए अतुल, अरे तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामना तोडीला तोड. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे मैदानी तोड.
तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारूड तोडीला तोड. तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारूड तोडीला तोड.
तुझी माझी र माझी तुझी र तुझी माझी र जमली आज जोड. मावशी, आगळगाव मध्ये आमचं पाहुणा येत. आजी अक्का, आगळगाव मध्ये आमचं पाहुणा येत. मग येताना पाहुण्याच्या घरात गेलो, पाहुण्याने ह्याला नमस्कार घातला आणि पाहुण्याने ह्याला विचारलं, पाहुण्याने ह्याला विचारलं, महाराज सरबत घेणार का चहा घेणार? पाहुणे काय म्हणले ह्याला, महाराज सरबत घेणार का चहा घेणार? ही काय म्हणते, सरबत होईपर्यंत चहा द्या की.
तुला दोन्ही पाहिजे.
ए, बोल. सामना फाईट बाय फाईट आणि वातावरण टाईट. तुझ्या बरगड्यात थोर काढेन. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामाना तोडीला तोड. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामाना तोड.
तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारूड तोडीला तोड. तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारूड तोडीला तोड.
विठ्ठल विठ्ठल.
हो काय म्हणला मावशी? तुझी माझी रे जमली आज जोड. म्हणला नाही मावशी? लक्ष आहे का सगळ्यांचं? लक्ष आहे का? फ्रेश बसायचं, फ्रेश सगळ्यांनी. काय म्हणला? तुझी माझी रे जमली आज जोड. ए संदीप, लगा नवरा बायकोची जोड टिकना. मावशी, नवरा बायकोची जोड टिकना. नवरा तर अगोदर मरतो, नाही तर बायको तर अगोदर मरते. त्या ब्रह्मदेवाने मारलेली गाठ असते, जमवलेली जोड असते, ती जोड शेवटपर्यंत टिकत नाही. आमच्या दोघांची जोड शेवटपर्यंत टिकणार नाही. जोड एकच टिकल, एक त्या देवाची आणि दुसरी भक्ताची. तीच जोड शेवटपर्यंत टिकेल, बाकी कुणाची जोड शेवटपर्यंत टिकणार नाही. ए संदीप, अरे तुझ्या सारखा मी असं कधी चिडणार नाही, तुझ्या सारखा मी असं कधी रडणार नाही. बऱ्याच दिवसांनी घावला मैदानात. ही मोहिते बरं का, ही मोहिते. अरे बऱ्याच दिवसांनी घावला मैदानात. ए मोहिते, तुला आज मोकळा मी असं सोडणार नाही.
काय करशील?
बोल काय म्हणतो? सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल हो गया. आणि काय म्हणतो? आमच्या गावात कुत्र जरी भुकलं तरी सुरात भुकत. ह्याचा आवाज सुंदर आहे, एक नंबर आहे. ह्यानं भारुडाला सुरुवात केली आणि हिथनं साईडनं काळ कुत्र पळत गेलं. आव त्या कुत्र्याला बी एकावन्न रुपये विकास सातपुते आणि चाललेल्या सेवेसाठी एकावन्न रुपये दिलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही फाउंडेशन हलवू नका, ह्याच्या बरकटीत धुरूच काढतो आज. यानं भारुडाला सुरुवात केली आणि इथनं काळ कुत्र पळत गेलं. मावशी काय सांगायचं? आव त्या कुत्र्याला बी वाटलं आपली भावकी इथं आली. ए नाद करू नको ना. अरे कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, अरे कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, अरे भिणार नाही मी त्याला. आणि मग मी कट्टर भारुडवाला, मी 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 कट्टर भारुडवाला, कभी झुकेगा नहीं रे साला. कट्टर भारुडवाला कभी झुकेगा नहीं रे साला.
कट्टर भारुड वाला मैं झुकेगा नहीं रे साला, कट्टर भारुड वाला मैं झुकेगा नहीं रे साला.
अरे कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, भिणार नाही मी त्याला.
आहा
कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, भिणार नाही मी त्याला. ए संदीप, पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा ऐसा.
मावशी लक्ष आहे का? बाळाला लक्ष आहे? काय म्हणलाय? मोठ्यान म्हणायचं बरं का? काय म्हणला? माग म्हणायचं. थांबा एक मिनिट. पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं. मोठ्यानं मैं झुकेगा नहीं, मैं झुकेगा नहीं. ही पुष्पा नाही, फुसका फुसका.
काय बोलते संदीप? किती काच वैभव तू घडवील देवा, अरे किती काच वैभव तू घडविल देवा, अरे किती काल लावलं सुखाला. अरे मग काय म्हणायचंय? पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला, पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला,
पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला, पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला.
किती काच वैभव घडविलं देवा, किती काच वैभव घडविलं देवा, किती काल लावलं सुखाला. मावशी कुठं काय विकावं ह्याची अक्कल लागते आहे का नाही? कुठं काय विकावं ह्याची सुद्धा अक्कल लागते. या संदीप मोहितेचा दुधापासून पेढ बनवून विकायचा धंदा आहे. या संदीप मोहितेचा भारुडकर करत धंदा करतो पेढ विकायचा. आमच्यात असतो सांगोलचा मोठा बाजार, ह्याचं पेढ घेऊन सांगोलच्या बाजारात विकायला गेला, विकायला गेला खरा आहे, पण कुठं बसावं ह्याची अक्कल लागते. कुठं बसला? एक उंदर घुशी वा मारायचं म्हातारा औषध घेऊन बसलो होतो, त्याच्याकडला जाऊन विकायला बसला. आणि ह्याचा पेढा म्हणजे एक नंबर खव्याचा पेढा, म्हशीच्या दुधापासून बनवलेला. ही तिथं बाजारात वरडायचा मोठ्यानं, एक नंबर खव्याचा पेढा. साईडचं म्हातारा म्हणायचं खाल्लं का मरतय. ए संदीप तुझा पेढा इकल, नाद करू नको. पांडुरंगा रे आमच्या सुद्धा धरकी हाताला, पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला,
पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला, पांडुरंगा रे माझ्या सुद्धा धरकी हाताला.
मूळ विषयाकडे येऊया. मूळ विषय काय? भारूड आहे. या संतांनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. हा वाईट मार्गाने चाललेला समाज चांगल्या मार्गावर आणण्याचं काम संत साहित्यानं केलं. म्हणून तर नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला.
महाराज तुम्ही म्हंटला धन्यानं गाव हवाली केला, पण धनी कोण आणि गाव कुठला कळलं नाही कुणाला, सांगा समजावून.
बरोबर आहे संदीप महाराज. मावशी ऐकलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरुड आहे. मग धनी कोण आणि गाव कोणता याचा विचार करणं गरजेचं आहे. बरोबर आहे का नाही? धनी म्हणजे भगवंत परमेश्वर. त्या परमेश्वरानं आपल्याला गाव दिला. कोणतं गाव? काटेगाव, कुर्डुवाडी, करमाळा. संदीप तिकडे कर्नाटक, आज इथं उघड फाटक, नाहीतर झाडाला लटक. यापैकी कोणता गाव नाही. हा साडेतीन हाताचा देहगाव शरीर त्या परमेश्वरानं दिले. म्हणून तर नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला, विसरत्याचा तुम्हासा पडला. अरे ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन, पण त्या परमेश्वराचं त्या पांडुरंगाचं नाव मात्र आपल्या मुखामध्ये येत नाही. म्हणून शेवटी काय होईल? म्हणून तर नाथ महाराज सांगतात, शेवटी माझी बुवाचा टोला तुम्हावरी बसेल की जी माय बाबा. म्हणून त्या आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा टोला बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर नाथ महाराज सांगतात, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
अरे हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
अरे हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, अरे हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव. महाराज ओय संदीप, चाली कुठं लावा लागतात?
कुठं?
चाली कुठं लावा लागतात? डोकं फिरलं या बाईच, डोकं फिरलं या. हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव.
इको कमी करा, थोडा कमी करा इको. हॅलो कमी करा, हॅलो कमी करा, थोडं इको कमी करा, बोलणं क्लिअर करू. हॅलो बस. हा मावशी कळलं? भारूड कळला? महाराजांनी सांगितलं धन्याने गाव हवाली केला. धनी म्हणजे भगवंत, गाव म्हणजे शरीर. इथं कळलं? महाराजांनी गाव सांगितला, पण तो गाव कसा आहे? एकनाथ महाराज म्हणतात, गाव भरला रे पाचानी. हे शरीर पंचमहाभूताने तयार झालं. आय, आय, हे शरीर पंचमहाभूतांनी तयार झालं. अग्नी, वायू, पृथ्वी, आप आणि तेज या पंचमहाभूतापासून या शरीराची रचना आहे. एकनाथ महाराज म्हणतात, अरे गाव भरला पाचानी, मग पंचवीस तत्वे या देहात झाले धनी, पण तेही गुंतल्या पापल्या व्यसनी. आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला, हो माय बाप.
मग या गावात वस्ती भरपूर आहे. कोणत्या गावामध्ये हो? कोणत्या गावामध्ये? तुमच्या काटी गावामध्ये? काटी गावामध्ये नव, या साडेतीन हाताच्या देहामध्ये, या शरीरामध्ये जोपर्यंत ताकद आहे, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत. म्हणून इथं नाथ महाराज सांगतात, अरे या गावात वस्ती भरपूर आहे, तववरी आपले हित पावे. म्हणजे तोपर्यंत असा भक्ती परमार्थ करा, तोपर्यंत भारुड कीर्तन असं करा. कधी कधी? जोपर्यंत हे शरीर चांगलं आहे, जोपर्यंत देह चांगला आहे, तोपर्यंत असा भक्ती परमार्थ करा. कधी हे शरीर चांगलं आहे, तुम्ही म्हणसाल बघू म्हातारपणी भक्ती परमार्थ करू, तरुणपणामध्ये जरा मज्जा करू, बघू म्हातारपणी. पण मावशी म्हातारपणी काय होतंय माहितीये का दादा? अय पाठीमागे बसलेले, अय काय होतंय माहितीये का म्हातारपणी? तोंडाचं दात पडलेला असते, तो तोंडाचा दात पडलेला असते, तरी राम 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 म्हणायला गेल्यावर तोंडात येत याम याम याम. ही अवस्था म्हातारपणी आहे. म्हणून तर नाथ महाराज सांगतात, अरे या गावात वस्ती भरपूर आहे, तववरी आपले हित पावे. जर काली या उपाये ते ते कोणाचे चाले ना की जी माय बाप.
तात्या, तुम्ही माणसाला तारुण्यात मज्जा करू, म्हातारपणी भक्ती करू, म्हातारपणी पंढरपूरची वारी करू, पण मावशी आजी म्हातारपणी या शरीराची काय अवस्था होती एकनाथ महाराज गात्यात म्हणतात. म्हातारपणी कसं होता का? डोळेगावची लागती कवाडे, या नाकापुरी शेंबूड बदा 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 रे पडे, आणि तुझ्या तोंडापुरची ही बत्तीस खेडे, म्हातारपणी ओस पडतील हो माय बाप.
बरोबर आहे. मग मान गाव डगमगू लागेल. मावशी माना हलाय सुद्धा प्रकार आहे बरं का. अय पाठीमागे बसलेले माना हलाय सुद्धा प्रकार आहेत. एखादी मराठी टेकलेली म्हातारी असू द्या, मराठी टेकलेली म्हातारी, तिची मान अशी उभी हलते बघा. आणि एखादी मराठी टेकलेलं म्हातारा असू द्या, मराठी टेकलेलं, त्याची मान अशी आडवी हलती बघा, नगे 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 नगे. याला सुद्धा कारण आहे मावशी. अहो या म्हाताऱ्याने या म्हातारीला तरुणपणामध्ये लय त्रास दिलेला असतो, लय त्रास. ए जेवायला वाढ, ए पाणी दे, ए चहा दे, ए. पण काय होतं दादा, म्हातारपणी गाडी रिवर्स गिअर घेती, तेव्हा म्हातारी म्हाताऱ्याला म्हणती नवदनी तवाचा दम काय राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय. तो म्हातारा म्हणतो नाही ग सकू, नाही ग सकू, नाही ग सकू, नाही ग सकू. ही अवस्था म्हातारपणी आहे.
ए, बहुतेक ही माना हलायची भानगड ह्याच्या घरात चालू आहे.
काय बोलतोय संदीप? म्हणून मान गाव डगमगू लागेल, पोट गाव पाठीशी लागेल, ढोपरपुरीचा मनका मोडेल, ऐसी फजिती होईल की जी माय बाबोल.
म्हातारपणी कसं होता का?
या गुडगे गावची मेटे मोडती. अ तात्या, म्हातारपणी भक्ती होत नाही, म्हातारपणी वारी होत नाही. साऊंडवाले काय होतं म्हातारपणी? गुडगे गावची मेटे मोडती, पाया गाव दुखायचं चालू राहती आणि हातापुरे वाळून जाती. आईशी फजिती म्हातारपणी होईल बाबा.
मग आयसी देहगावची गडबड झाली, ती पाहून माझ्या संतांना दया आली. मग संतांनी काढून रसायन वली मग या गावाला दिली की जी मायबाप.
संतांनी काढून रसायनवाली या गावाला दिली. कोणतं रसायन? कोणतं रसायन दिलं या गावाला? भक्तीचा करोनी काढा, तयाशी दिदला हा धडपुडा, हरिनाम स्मरणाचा निकाडा, हाच उतारा या गावाला दिला हो माय बाप.
वा, मग एका जनार्दनी शरण उतरून दिव्य रसायन छेदुनी भक्ती भावाचे बंधन, मग तुम्ही वैकुंठ वास कराल की जी मायबाप.
वा.